मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माणखटाव विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक प्रचारासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडूसाहेब यांची जाहीर सभा म्हसवड येथील रिंगावण पेठ यात्रा मैदान येथे तेरा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आली होती, ती रद्द झाली आहे. आमदार बच्चू कडू यांना म्हसवड येथे येण्यासाठी जवळपास अडीच तासांचा प्रवास होता. त्यासाठी दोन इंजिन असलेल्या हेलिकॉप्टरची गरज होती. म्हसवड येथे सभेला न सांगता येणाऱ्या कारणामुळे ते उपलब्ध होऊ न शकल्यामुळे त्यांची सभा रद्द करण्यात आली आहे. या निवडणुकीत आपल्या आमदार बच्चू कडूंची सभा होणार नाही तरी सर्वांनी आमदार बच्चू कडूंचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपणच बच्चू भाऊ आहे असे समजून आणखी जोमाने प्रचार यंत्रणा राबवून ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीत जिंकण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे तसेच आवाहन करण्यात आले आहे.
जी पिसे जे मानखटामधून उभे आहे, अतिशय प्रामाणिक कार्यकर्ते आणि प्रचंड मेहनत घेणारा माणूस आहे. मी आतापर्यंत एवढ्या सामान्य माणसाशी जुळणारा कार्यकर्ता पाहिलेला नाही. पण आम्ही सगळ्यांना सॉरी मागतोय, माफी मागतोय, कारण आमचं येण्याचं जी काही सुविधा होते त्या पूर्णपणे बिघडल्यामुळं मी त्या सभेला येऊ शकलो नाही. पण आम्ही पूर्ण ताकदीनं त्यांच्यासोबत राहू. त्यांना माझ्या शुभे शुभेच्छा आहे. त्यांचं बॅट जे निशाणी आहे त्याच्यावरचं बटन दाबून त्यांना बहुमतानं निवडून द्या.
मान चौफेर न्यूज प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.